नमस्कार, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपला युवा विद्यार्थी असोसिएशनचा प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवरती लढा सुरू आहे आणि त्याशिवाय जागा येणार नाहीत हे अंतिम सत्य होय. आणि ह्यासाठी आपण आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षक भरतीच्या प्रक्रियेसाठी तर सर्वप्रथम आंदोलन केलेच, परंतु याही पुढं पुणे आंदोलन करतोय. तत्पूर्वी आपल्याला ती प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी जाहिरात जास्तीत जास्त जागांची आली पाहिजे, त्यातही विनामुलाखत पदांची आली पाहिजे. तर यासाठी आपण स्वतः प्रत्येक जिल्हा परिषदला RTI दाखल करणे, प्रत्येकाला निवेदन देणे आणि चारही विभाग शालेय शिक्षण, नगरविकास, ग्रामविकास, आदिवासी विकास सोबतच आपला समाज कल्याण 3 डिसेंबर 2025 रोजी त्यांचाही शासन निर्णय निर्गमित झाला. अशा स्थितीनं प्रत्येक विभागाकडे केवळ एकमेव युवा विद्यार्थी असोसिएशन सांगायला तरी जाणीवपूर्वक मी उल्लेख करेन की समाज कल्याण आणि आदिवासी विकास या दोन विभागाकडे तर एकमेव संघटना आहे शिक्षक भरतीसाठी की स्वतः दोन्ही समाज कल्याण आणि आदिवासी विकासमध्येही पाठपुरावा आपण केला आहे. तर ह्याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातील रिक्त पदांची माहिती पाहत आलो आहे. परंतु अनेक जिल्हा परिषदांनी मागील कालावधीमध्ये रिक्त पदे मोठ्या प्रमाणावर असून जाहिरात दिली नव्हती. तर त्याच अनुषंगाने यवतमाळ जिल्हा परिषदेची आपल्याकडे तत्कालीन म्हणजे 19/5/2025 त्यानंतर कुठल्याही प्रकारची शिक्षक भरती झाली नव्हती. तर अशा स्थितीत आपल्याकडे रिक्त जागेंचा तपशील आहे आणि सद्यस्थितीतील आपण करंटली आपला माहिती अधिकार दाखल केला आहे. आपली तिथं टीम सगळेजण कार्यरत आहेत. त्याच अनुषंगाने आपले आकाश जाधव सर असतील अमरावतीचे, त्यासोबत आपल्या मोहिनी बेदरकर मॅडम असतील यवतमाळ टीमच्या, त्यासोबत राऊत मॅडम असतील, असे सर्वजण गरड सर असतील, ते मोठ्या प्रमाणावर मेहनत घेत आहेत आणि प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवरती ही लोकं लढत आहेत आणि तेव्हा कुठंतरी जागेंचं खरं वास्तव आपल्याला समजत आहे. आता ही समायोजनची प्रक्रिया असेल आणि मे 2025पासून ते आत्तापर्यंत जाहिरात येण्याच्या अगदी शेवटच्या दिनांकापर्यंत रिटायर म्हणजेच सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांची संख्या काही ठिकाणी पट वाढल्यामुळे अशा अनेक ठिकाणी जे पदं उपलब्ध होणार आहेत तीही यामध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी बाब, जे काही समायोजनात होतील, अतिरिक्त झालेले समायोजन होईल तेही यातून लेस करून असं नाही होणार की 100%च तिथं अतिरिक्त आहेत आणि जे काही उपलब्ध रिक्त पदांची संख्या आहे ती एकूण एक असलेल्या उपलब्ध संख्यांमध्ये समायोजन होईल. तर असं नाही होणार, नक्कीच तिथं रिक्त पदांची माहिती चांगल्या प्रकारे येईल. तर हे वास्तव मला समजून घ्यायचे तुम्हाला. त्यामुळं सगळ्यांनी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या या कामाला पाठपुराव्यात सहभागी व्हा, तेव्हाच आपण रिक्त पदे आणू. आणि रिक्त पदे आणण्यासाठी नुसत्या वल्गना नाही, तर आपण प्रत्यक्ष कृतीयुक्त प्रत्येक जिल्ह्यात काम बघताय. तर आपण बघूया युवा विद्यार्थी असोसिएशन बदली प्रक्रिया 2025 समानीकरणाची रिक्त पदांची सहाय्यक शिक्षक. आर्णी 292 मंजूर पदे, कार्यरत 244, रिक्त 48, अतिरिक्त 16. तर त्यानुसार 2 नंबर बाभुळगाव 210 मंजूर, 161 कार्यरत, रिक्त 49, अतिरिक्त 2. दारव्हा 318 मंजूर, 279 कार्यरत, 39 रिक्त, अतिरिक्त 12. त्यानंतर डिग्रस 223 मंजूर, 201 कार्यरत, 22 रिक्त, 3 अतिरिक्त. त्यानंतर घाटंजी मंजूर 327, कार्यरत 257, 70 रिक्त, 7 अतिरिक्त. कळंब 264 मंजूर, 197 कार्यरत, 67 रिक्त, 2 अतिरिक्त. त्यानंतर महागाव 380 मंजूर, 363 कार्यरत, रिक्त 17, 28 अतिरिक्त. त्यानंतर मारेगाव 213 मंजूर, 142 कार्यरत, 71 रिक्त आणि अतिरिक्त 1. नेर 203 मंजूर, 180 कार्यरत, 23 अतिरिक्त, 8 अतिरिक्त. पुसद 519 मंजूर, 534 कार्यरत, रिक्त तिथं -15 आहेत आणि 57 अतिरिक्त. राळेगाव 254 मंजूर, 197 कार्यरत, 57 रिक्त, 2 अतिरिक्त. उमरखेड 264 मंजूर, 440 कार्यरत, 24 रिक्त आणि 30 अतिरिक्त. वणी 302 मंजूर, 217 कार्यरत, 85 रिक्त आणि 3 अतिरिक्त. यवतमाळ 374 मंजूर, 331 कार्यरत, 43 रिक्त, 14 अतिरिक्त. आणि 16वा तालुका झरी 336 मंजूर, 163 कार्यरत, 73 रिक्त आणि अतिरिक्त 4. तर एकूण मित्रांनो टोटल 4872 मंजूर पदे, 4163 कार्यरत पदे आणि रिक्त पदे 709, तर अतिरिक्त 200, यातून 509 पदे उपलब्ध आहेत. अशा पद्धतीनं या 19/5/2025 मे ते 19 आता येणाऱ्या जाहिरातीच्या दिनांकापर्यंत, आता 1-2 महिन्यात जाहिरात दाखल होईल, तोपर्यंत झालेली उपलब्ध रिक्त पदे, तर हा आकडा खूप मोठ्या प्रमाणावर जाऊ शकतो आणि त्या अंतर्गत अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन झाल्यानंतर चांगल्यापैकी रिक्त पदे येऊ शकतात. नवीन RTI आपल्या टीमने दाखल केला आहे. प्रशासनाच्या माध्यमातून आपली विद्यार्थी असोसिएशन अगदी मैदानावरती काम करत असल्यामुळे ही ऑथेंटिक माहिती आपल्या हाती येत आहे. या पद्धतीनं आपण ऑथेंटिक माहिती घेऊनच तुमच्या प्रत्येक हितासाठी लढत आलो आहे, लढत राहू, यापुढेही सदैव सोबत असू. तर या माध्यमातून ही रिक्त पदांची माहिती घेऊन आलो होतो. लवकरच यवतमाळच्या अगदी 2 ते 3 दिवसामध्ये रिक्त पदांची सद्यस्थितीतील माहिती घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.